पाठी पाणी बघू शकतात, फुल क्लिअर आहे वॉटर. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता ना हे मी कुठे आलो आहे बघा, हा बीच आहे, देवगडचा बीच आहे मस्तपैकी. हे गार्डन आणि हे पवनचक्क्या. आणि हे जे मी आता उभा आहे हे झिप लाईन आहे. झिप लाईन आता सध्या बंद आहे, ही बघू शकता तुम्ही. इथून डायरेक्ट खाली तिकडे zip line. So zip line आता सध्या तरी बंद आहे इथे झिप लाईन. I think नंतर चालू करतील गणपती नंतर, सध्या बंद ठेवली आहे. बट इथून काय मजा येत असेल, इथे लटकायचं आणि डायरेक्ट खाली तिथपर्यंत जायचं. आणि इथे खाली एक स्पॉट आहे, तिकडे सगळे सर्व उभे आहेत. बीचवरून डायरेक्ट वर यायला पण आहे असं इथून. आणि गार्डन आहे. तर आता चला आपण जाऊया आता गार्डनमध्ये, बघूया कसं आहे गार्डन ते. आता मस्त असा खाली येऊन उभा आहे मी आणि लाटांचा आवाज. आता थोडीशी हवा सुटली आहे, गरम जाम होत होतं गरमीमुळे, ऊन खूप तापलंय. बट आता थोडंसं हे बघा मस्तपैकी असा लाटांचा आवाज आहे. सो ही जी विंडमिल आहे ह्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला इथे तुम्हाला हा दिसत असेल. सो तो आहे देवगड किल्ला, तो देवगड फोर्ट आहे तिकडे. आणि त्या डोंगराच्या पलीकडे आहे लाईट हाऊस. बघूया आपल्याला टाईम भेटतोय का लाईट हाऊसला जायला, नसेल तर नेक्स्ट टाइम जाऊ. बट त्याच्या पलीकडे आहे देवगडचा लाईट हाऊस. आता मस्त थोडा वेळ थांबून इथे हवा खातो आणि तुम्हाला थोडाफार सिनरी दाखवतो. चला.
सो संध्याकाळच्या टायमाला आलात तुम्ही तर इकडे असं बसायला पण सोय केलेली आहे मस्तपैकी. तर इथे बसून मस्त व्ह्यूचा एन्जॉयमेंट संध्याकाळच्या टायमाला करू शकतात. वरती ह्याच्या आतमध्ये जायला अलाउड नाही केलं आहे अजून. बाकी तिकडे बसायची सोय आहे. Then इथून असं स्ट्रेट सरळ गेलं की तिकडे पण बसायला सोय केलेली आहे. तर आता आलो आहोत आपण देवगड बीचवर. तिथे वरती होतो आपण, वरतून इथून आहे चालत यायला, असं पायऱ्या ज्या दिसतात तुम्हाला इथूनच पायऱ्या आहेत यायला खाली. बट ऊन खूप आहे, सो मी चालत नाही आलो. आम्ही गाडी घेतली आणि बाय रोड इथे आलो आणि इथे गाडी लावली आहे वर या बाजूला. मस्तपैकी असा बीचवर आलो आहे आता आणि खूप क्लिअर बीच आहे हा. पाणी मस्तपैकी स्वच्छ बीच आहे एकदम. पाठी पाणी बघू शकतात, फुल क्लिअर आहे वॉटर. आपण वर होतो आणि तो व्ह्यू बघा आता कसा आहे. मस्त इकडे पवनचक्क्या दिसत आहेत. या पवनचक्क्याची खासियत म्हणजे विचारलं मी तर हे जे पवनचक्की आहे अख्खे देवगडला वीज पुरवतात अशी इन्फॉर्मेशन भेटली मला, विचारलं मी तेव्हा. सो हा जो समुद्र आहे म्हणजे मला एवढी आयडिया नाही आहे, बट ज्या प्रकारे मला इथे दिसतोय हा बघू शकता तुम्ही, डायरेक्टली इथून असा स्लोप गेलाय खाली आणि हे हातभर 10 पावलं आहेत तर इकडे मोठ्या मोठ्या लाटा आहेत. सो that means अंदाजे आपल्याला आयडिया नाही आहे या समुद्राची, बट खेचून घेणारा मला हा जास्त वाटतो समुद्र, की पटापट खेचून घेईल आणि फटाफट पाणी वर आलंय. मी मगाशी तिकडे होतो म्हणून मी चप्पल वर ठेवले तिकडे, आता तिथपर्यंत पाणी आलं. म्हणजे किती फास्ट फास्ट पाणी वाढतंय समुद्राचं भरतीच्या वेळी. आणि खाली बघा आता कुठपर्यंत गेलंय. आता लाट येईल आणि वर येईल.
तर अशा ठिकाणी जसा गणपतीपुळ्याचा पण समुद्र ऑलरेडी बोर्ड लावलेला आहे. तर सांगायचा उद्देश हा आहे की कुठल्याही समुद्रावर जातात, जर आपल्याला माहिती नसेल समुद्राबद्दल तर लगेच आतमध्ये शहाणपणा करून जायची गरज नाही आहे. कशाला जीवाशी खेळायचं, राईट? तर कोण तिकडचं स्थानिक असेल तर त्यांच्या गायडन्सनुसार आपण गेलेलं बेटर राहील. So finally we are back to our home sweet home. देवगडवरून निघालो कधीच, बट नंतर मग CNG वगैरे भरून घेतला. देवगडलाच थांबून 2 तास CNGच्या लाईनीत गेलेत CNG भरायला. CNG संपलेला, मग नंतर आला, मग भरला, त्याच्यानंतर मग थांबून जेवलो आणि मग नंतर घरी आलो. काळोख पण झाला आता मस्तपैकी आणि मस्त आहे फिरायला देवगड वगैरे. गार्डन, बीच अजून आहे तिकडे. देवगडचा किल्ला आहे, लाईट हाऊस आहे, जे आज नाही फिरलो आपण ते नेक्स्ट टाईम आपण फिरू. आणि तुम्हाला मी तुमच्यासाठी ते नेक्स्ट टाईम पुढे परत रत्नागिरीत आलो की तेव्हा व्लॉग शूट करून तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो, कारण आता आपण घरी आलो आहे, मस्त थोडा आराम करणार, नंतर मग उठून जेवून झोपणार. उद्या आपल्याला निघायचं आहे मुंबईला सकाळी लवकर. तर आता मला पॅकिंग वगैरे करायला चालू करायची आहे. आपली सुट्टी, मजा मस्ती सगळं झालं आता. अँड उद्यापासून मंडेपासून परत कामाला लागायचं आहे आपल्याला. तर चला मग आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग मला कमेंट करून सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असंच काहीतरी नवीन नवीन येतील. आणि सबस्क्राईब केल्यावर I think तुम्ही ते सबस्क्राईब केल्यानंतर ऑल करत नाही, म्हणून तुम्हाला माझे नोटिफिकेशन्स I think येत नसतील व्लॉग्स टाकल्यानंतर. म्हणून लाईक्स पण कमी असतात त्याच्यावर, तुम्ही बघतात पण लाईक करायला विसरतात. सो लाईक पण करा आठवणीने आपले व्हिडिओज आणि कमेंट करून नवीन नवीन गोष्टी पण मला सांगू शकतात तिकडे लोकेशन्स अँड ऑल, मी तिथे पण जात जाईन. तर मग परत येऊन तुम्हाला भेटीन एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.